रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जेवण झाल्यानंतर ताटात हात धुवू नये यामागील सत्यता जाणून घेऊया. यामागील नक्की रहस्य काय आहे हे की जेवण केल्यानंतर आपण ताटात हात का धुवू नयेत? सध्या ग्रामीण भागात आणि बऱ्याच ठिकाणी असं दिसतं की अनेक लोक जेवण केल्यानंतर त्याच ताटात हात धुतात. हे अत्यंत चुकीचं आहे. जेवण केलेल्या ताटात हात का धुवू नये यामागे नक्की रहस्य काय आहे हे आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये रामकृष्ण हरी नक्की लिहा. एक अत्यंत गरीब माणूस होता. गरीब कुटुंब होतं. तो गरीब व्यक्ती जेवायला बसला होता तेव्हा त्याची जी पत्नी होती तिने डाळ भात भाजी पोळ्या बनवल्या होत्या आणि हे सर्व पदार्थ ताटात घेऊन आणि घरी जे काही लोणचं होते ते सर्व ताटात घेऊन जेवायचं ताट तयार करून घेऊन येते. माणूस जेवायला बसलाच होता तेवढ्यात दारात एक महान भिक्षुक आले आणि ते म्हणाले, हे दादा, भिक्षामदेही दादा, मी खूप उपाशी आहे, मला खूप भूक लागलेली आहे, मला काही जेवण मिळेल का? मी खूप दिवसांपासून उपाशी आहे. तो माणूस बिचारा जेवायला बसला होता. समोर ताट आहे आणि दारात एक उपाशी माणूस उभा होता. त्या माणसाने आदरपूर्वक त्याला बोलावले, या महंत, आपण कुठून आले आहात? आमचे भाग्य खूप मोठे आहे की तुम्ही आमच्या घरी आलात. तुमचे पाय आमच्या दारी लागलेत, हेच आमचे खूप मोठे भाग्यच आहे. ते तपस्वी महात्मा होते. आसन देऊन त्यांना जेवायला बसवलं. स्वतःसाठी तयार केलेले ताट त्यांनी त्या तपस्वी महाराजांना दिले. त्या गरीब व्यक्तीच्या घरात जे जेवण बनवलं होतं ते अगदीच थोडंसं बनवलेलं होतं. ते दोघे पती पत्नी या दोघांकरिताच, कारण काही घरात जास्त नव्हतं. ते लोक गरीब होते. जेवढं होतं तेवढेच बनवलं होतं. थोडीशी डाळ भात भाजी ते सुद्धा कधी कधी ते मागून आणून खात होते. जे मिळत होतं तेच ते खात होते. आज जे जेवण केलं होतं ते त्यांच्यासाठी देखील थोडं कमीच होतं. आता अतिथी आले, महात्माजी होते, त्यांना जेवायला दिलं. तो माणूस शांतपणे बसला आणि त्यांना जेवण देत राहिला. महात्माजी जेवण करू लागले. महात्माजी म्हणाले, आणखीन आणा, आणखीन थोडं जेवण आणा. त्यावर त्याच्या पत्नीने सांगितले, आता फक्त शेवटच्या दोनच पोळ्या उरल्या आहेत. तेव्हा ते बाहेर जेवायला बसलेल्या महात्माजींनी ऐकलं की आता यांच्याकडे फक्त दोनच पोळ्या उरल्या आहेत, बाकी काहीच नाही. तो गरीब माणूस दोन पोळ्या घेऊन आला आणि म्हणाला, महाराज, हा प्रसाद घ्या. महात्माजींना विचारले, दोन पोळ्या देऊ का?
त्यावर महात्माजी म्हणाले, नको नको, आता नको. त्यांनाही समजलं की आता हे गरीब लोक काय खाणार, म्हणून त्यांनी त्या पोळ्या घेण्यास नकार दिला. त्या गरीब माणसाने हात जोडून सांगितलं, तुम्ही आमची अतिथी आहात, तुम्ही पोटभर जेवण केल्यानंतर महात्माजी म्हणाले, ठीक आहे, एक ठेवा. मग एक पोळी त्यांनी ठेवली आणि दुसरी पोळी शिल्लक उरली. त्या महात्माजींनी म्हणाले, अतिथींना डाळ भात भाजी खाल्ली, आरामात पाच पोळ्या खाल्ल्या आणि पोटभर खाल्ल्यावर आनंदी झाले. पाच पोळ्या खाऊन त्यांचे पोट भरलं आणि ते त्यांच्या मार्गाने निघून गेले. आता त्या गरीब माणसाच्या घरी दोघे नवरा बायको जेवणाचे उरले होते. त्यांनी जेवणाची सर्व भांडी बाहेर आणून ठेवली आणि ताट लावले. उरलेली थोडीशी भाजी होती, थोडासा भात होता, डाळ होती, त्यातून दोघांनी आपलं ताट तयार केलं. आपण विचार करा, अर्ध्या पोळीने कोणाचे पोट भरतं? दिवसभर त्या माणसाने काहीही खाल्लं नव्हतं. संध्याकाळीही काही मिळालं नाही, फक्त एक वेळेस जेवायला मिळतं आणि नाश्ता काही झाला नव्हता. फक्त अर्धी पोळी मिळाली. त्यांनी ती अर्धी पोळी खाल्ली. दोघांनी थोडं खाल्लं आणि जसे त्यांनी जेवण केलं तेव्हा ते हात धुवायला बाहेर गेले. पूर्वी लोक अंगणात बाहेर जाऊन हात धुत असे, कारण ही परंपरा आहे. ताटात हात धुतले जात नाही. तुम्हीही पाहिलं असेल की लोक ताटात हात धुत नाहीत, तर बाहेर जाऊन हात धुतात. आजही अनेक लोक आहेत की जे ताटात हात धुत नाहीत. इतक्या मोठ्या भंडाऱ्यात जिथे तीस ते चाळीस हजारो लोकांचे जेवण बनतं, पण तिथेही कोणी ताटात हात धुत नाही. भंडाऱ्याचा नियम नाही, ताटात हात धुवू नये. खूप लोक असतात जे घरात जेवण करतात आणि जेवण झाल्यानंतर आजकाल आळस इतका वाढला आहे की जेवणाच्या ताटावरून उठून जाऊन बाजूला हात धुवायचा कंटाळा करतात, म्हणजेच वॉश बेसिनपर्यंत जाऊन हात धुवू शकत नाहीत आणि तिथेच बसून ताटात हात धुतात. हात कधीही ताटात धुवू नये. ताटात व्यवस्थित जेवण करावे. तुमच्या ताटात आहे त्याचा एक एक दाणा देवाला अर्पण करा. अनेक लोकांचा नियम असतो की जेव्हा जेवणाचे ताट समोर येते तेव्हा त्यांच्या त्या जेवणाच्या ताटातून थोडेसे अन्न घेऊन देवाच्या नावाने खाली ठेवतात आणि मग जेवण ग्रहण करतात. पाणी जेवणाच्या ताटाच्या चारही बाजूने फिरवतात आणि मग जेवण स्वीकारतात. देवाला भोग लागल्यानंतर जेवण राहत नाही, तो प्रसाद बनतो. त्या प्रसादाचा एक एक दाणा खाल्ला पाहिजे, तो फेकू नये. म्हणून ताट स्वच्छ करून जेवण करावे. ताटात हात धुवू नये, ताट व्यवस्थित स्वच्छ करावे. आता ते लोक नवरा बायको त्यांनी अर्धी पोळी खाल्ली, जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर बाहेर हात धुण्यास गेले. बाहेर त्यांनी हात धुतले जिथे त्यांचे अंगण होते. त्या अंगणात एक झाड होते. त्या झाडाजवळ एक मुंगूस बसलेला होता. मुंगूस याबद्दल तुम्हाला माहिती असेल. साप आणि मुंगसाच्या लढाईत मुंगूसच जिंकतो. तो मुंगूस तिथेच बसलेला होता. त्या व्यक्तीने हात धुतल्यावर त्याचं पाणी मुंगुसाच्या शेपटीवर पडते. शेपटीचा अर्धा भाग ओला झाला आणि जसे शेपटीवर पाणी पडले तसे त्याचा रंग बदलला, सोनेरी झाला. त्या सोनेरी मुंगसाने त्याची शेपटी पाहिली आणि त्या व्यक्तीवर म्हणाला, भाऊ, तुम्ही माझ्यावर पाणी टाकलं तर बघा माझा अर्धा मागचा भाग सोनेरी झाला आहे. माझा रंग बदलला आहे. माझी शेपटी सोनेरी झाली आहे. तुम्ही एक काम करा, माझ्या पूर्ण शरीरावर पाणी टाका, म्हणजेच मी सुंदर होईल. तो गरीब व्यक्ती म्हणाला, नाही, मी तर माझे हात धुवून घेतले आहेत. मुंगूस म्हणाला, ठीक आहे भाऊ, काही हरकत नाही, पण तुम्ही हे सांगा की तुमचा हात धुतलेलं पाणी माझ्या शरीरावर पडल्यामुळे माझे रंग कसा बदलला, सोनेरी कसा झाला? आता मला माझं पूर्ण शरीर सोनेरी करायचं आहे. अर्ध्या सोनेरी झालेला आहे, आता पूर्ण सोनेरी कसं होईल? उद्या मी परत येतो आणि तुम्ही माझ्या शरीरावर उद्या परत हात धुवा. तो गरीब व्यक्ती म्हणाला, नाही, आता तू जा, धर्मराज युधिष्ठिरांच्या राज्यात जा. ते यज्ञ करत आहेत. त्या यज्ञात खूप सारे तपस्वी महात्मा आणि खूप सारे ब्राह्मण लोक आलेले आहेत. जिथे आणि तपस्वी महात्मा हात धुतात तिथे तू जा. धर्मराज युधिष्ठिर सर्वांना अन्नदान करत आहेत. खूप मोठे यज्ञ चालू आहे. जर तुझ्या एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या ब्राह्मणाच्या किंवा एखाद्या तपस्वीच्या हात धुतलेल्या पाण्यामुळे तुझा रंग सोनेरी झाला तर समज धर्मराजांचा यज्ञ पूर्ण झाला, संपन्न झाला. आता मुंगूस खूप आनंदी होऊन धर्मराज युधिष्ठिरांच्या राज्यात गेले, जिथे खूप सारे अनेक लोक जेवण करत होते, तपस्वी होते, एकापेक्षा एक महात्मा होते आणि काही ब्राह्मणही होते. जिथे सर्व लोक हात धुवून आहेत, जिथे मुंगूस जाऊन बसले. हजारो नवीन लाखो लोकांनी, ब्राह्मण आणि महात्मांनी प्रसाद घेतला आणि सर्वांनी हात धुतले, पण मुंगुसाचा रंग सोनेरी झाला नाही. सर्व लोक जेवण करून दक्षिणा घेऊन ब्राह्मण निघून गेले. त्यानंतर धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, महाराजांची सभा भरली आहे. त्या राज्यांच्या सभेत अर्जुन म्हणाला, भीम म्हणाला, पहा, आजपर्यंतच्या इतिहासात एवढं मोठं अन्नदान जितके आमच्या मोठ्या भावाने धर्मराज युधिष्ठिरांनी केले आहे, इतकं मोठं यज्ञ कोणीही केलं नाही. इतकं सोनं, चांदी, हिरे, मोती जे दान दिलं आहे, एवढं मोठं दान आजवर कोणीही केलं नाही. तेव्हा मुंगूस बोलू लागला. मुंगूस म्हणाला, भीमभाऊ शांत रहा. इथे कुठलाही यज्ञ झाला नाही. यज्ञ तर एका गरीब माणसाच्या घरी झाला होता. भीमने मुंगुसाला बोलावले.
आणि विचारलं, तू कोण आहेस? मुंगूस म्हणाला, भाऊ, मी मुंगूस आहे. भीम म्हणाला, मग तुझं शरीर सोनेरी कसं झालं? अर्धे शरीर सोनेरी कसं झालं? मुंगूस तर असं असतं, तुझं हे केस सोनेरी चमकत आहेत, असं कसं झालं? त्याने सांगितले, भीम महाराज, जवळच एक गाव आहे. त्या गावात एक गरीब माणूस राहतो, जो खूप श्रद्धा आणि भक्तीने देवाला मानतो. जे काही भिक्षेमध्ये मिळते त्याचे जेवण बनवून तो खातो. त्याने जेवण करून जसे हात धुतले आणि त्याचे पाणी माझ्या शरीरावर पडले तसं माझं अर्ध शरीर सोनेरी झालं. त्यांनी सांगितलं, युधिष्ठिरांच्या यज्ञाचा जर तुझं पूर्ण शरीर सोनेरी झालं तर समज त्यांचा यज्ञ पूर्ण झाला. पण ऐक भीम, तुझा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही. मी इथे बसलो आहे, भिजत राहिलो, पण माझं शरीर सोनेरी झालं नाही. आणि तुम्ही म्हणता धर्मराजांनी एवढं मोठं यज्ञ केलं, एवढं मोठं दान केलं. तो गरीब माणूस होता आणि त्याच्या हात धुण्यामुळे माझं शरीर बदललं. इथे तर खूप लोकांनी खाल्लं, काही झालं नाही. इतक्या ब्राह्मणांनी खाल्लं, काहीही झालं नाही. आता श्रीकृष्ण त्या सभेतच बसलेले होते. श्रीकृष्ण हळूच हसत होते. अर्जुन म्हणाला, हे श्याम, हा मुंगूस कोण आहे आणि हा काय सांगत आहे? आम्हाला माहिती नाही, तुम्ही सांगा, यज्ञ पूर्ण झाला की नाही? आता सभेत चर्चा होऊ लागली की धर्मराजांनी एवढे पैसे खर्च केले आहेत, पण त्यांचा यज्ञ पूर्ण झाला नाही. मुंगूस म्हणत आहे की यज्ञ तर पूर्ण झाला नाही. जोपर्यंत पूर्ण शरीर सोनेरी होणार नाही तोपर्यंत यज्ञ पूर्ण मानला जाणार नाही. आता श्रीकृष्णजींना विचारलं तेव्हा श्रीकृष्णजी म्हणाले, ऐका, तुमचा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही, म्हणूनच त्याचं शरीर अजून पूर्ण सोनेरी झालं नाही. जेव्हा तुमचा यज्ञ पूर्ण होईल तेव्हा त्याचं शरीर नक्कीच सोनेरी होईल. अर्जुन म्हणाला, प्रभू, माझ्या भावाने जितका मोठा यज्ञ केला तसा यज्ञ आजवर कोणीही केला नाही. जर कोणी केला नाही तर त्याचं अर्ध शरीर सोनेरी कसं झालं नाही हे सांगा. आधी तर एवढा मोठा यज्ञ कोणी केला नाही आणि जर त्यांचं पूर्ण शरीर सोनेरी होणार असेल तर अजून त्याचं अर्ध शरीर सोनेरी कसं झालं नाही हे मला जाणून घ्यायचं आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मुंगूस सोनेरी कसा झाला? अर्जुन, हा मुंगूस त्या गावात गेला होता. तो एक गरीब माणसाकडे गेला होता जो देवाला श्रद्धा आणि भक्तीने स्मरण करतो आणि देवावर खूप श्रद्धा ठेवतो. त्याच्या मनात कुठलाही छलकपट नाही, सरळ स्वभावाचा होता. तो जेवणासाठी बसला होता. तसाच एक अतिथी आला. त्याने आपले ताट पुढे केले आणि संतोषजनक जेवण दिले. आपले संपूर्ण ताट त्याने अतिथीला अर्पण केले. त्यानंतर उरलेली अर्धी पोळी त्याने खाल्ली आणि अर्धी पोळी त्याच्या पत्नीने खाल्ली. संतोषजनक भावनेने त्यांनी अतिथीला जेवण दिले. जे मिळाले ईश्वराचे आभार मानून त्यांनी ते खाल्ले.
त्या संतोषी भक्ताने हात धुतल्यावर त्याचे हात धुण्याचे पाणी मुंगुसाच्या शरीरावर पडले. तेव्हा त्या मुंगुसाचे अर्धे शरीर सोनेरी झाले. अर्जुन म्हणाला, प्रभू, हे काय आहे? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुन, तुझ्या भावाने करोडो रुपये खर्च करून तो यज्ञ केला. त्याने जितके पुण्य मिळाले नाही त्यापेक्षा अधिक पुण्य त्या खऱ्या भक्ताला मिळाले, त्या संतोषी भक्ताला मिळाले, ज्याने एका खऱ्या तपस्वीला जेवण दिले. कारण तुझ्याकडे करोडो रुपये आहेत म्हणून तू करोडो रुपये खर्च करू शकलास, पण त्या व्यक्तीकडे एक फक्त ताट होते जेवणाचे, पाच सहा पोळ्या होत्या, त्याने त्याचे संपूर्ण दान केले, जे त्याच्याकडे होते सर्वस्व दान केले, अधिक पुण्य मिळाले. त्याचा सर्वस्वाचा नावावर फक्त ताटातील जेवणच त्याची संपत्ती होती, तीच त्याची मालमत्ता होती. अर्जुन म्हणाला, आता याचे पूर्ण शरीर सोनेरी कसे होईल? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, तुझ्या राज्यात कोणी भुकेला आहे का? आधी त्याला शोधा. शोध घेतला तर कळेल की जंगलात एक महात्मा उपाशी बसले होते, तपश्चर्या करत होते. धर्मराजांच्या यज्ञात सर्व ब्राह्मणांनी जेवण केले, पण एका व्यक्तीने केले नव्हते. तो तपस्वी जिथे बसलेला होता त्या महात्म्याला बोलावण्यात आले. विनंती करण्यात आली की चला आपण जेवण करा. त्यांना जेवण दिले गेले आणि जसे त्यांनी हात धुतले त्यांचे हात धुण्याचे पाणी मुंगुसाच्या शरीरावर पडले आणि त्यांचे संपूर्ण शरीर सोनेरी झाले. पुढे पासून मागेपर्यंत तो एकसारखा सोनेरी झाला आणि एक घंटा बांधलेली होती आणि आपोआप टणटण वाजू लागली. युधिष्ठिर, तुमचा यज्ञ संपन्न झाला. यज्ञ कधी संपन्न होतो? जेव्हा जेवण दिले जाते. कोणताही यज्ञ करा, पण जोपर्यंत अन्नदान गरजू लोकांना करत नाही, खऱ्या संत ऋषी मुनींना दान करत नाही, तोपर्यंत यज्ञ पूर्ण होणार नाही. त्यामुळे सर्वात मोठा यज्ञ म्हणजे भुकेल्यांना जेवण देणे, अन्नदानाचा यज्ञ असतो. तुम्ही इतर कोणत्याही यज्ञांमध्ये जास्त गुंतवू नका. गरजू भुकेल्या व्यक्तींना जेवण द्या, तोच सर्वात मोठा यज्ञ आहे. त्यामुळे खऱ्या मनाने केलेले दान, गरजूला केलेले दान आणि भुकेल्यांना दिलेले जेवण कोणत्याही यज्ञापेक्षा कमी नाही. अन्नदान हेच श्रेष्ठ दान आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेवण केलेल्या थाळीमध्ये हात धुतल्याने थाळीमध्ये असलेल्या अन्नाचा अपमान होतो आणि त्यामुळे आता अन्नपूर्णा माता लक्ष्मी आपल्यावर रागवतात आणि त्यासोबतच आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये गरिबी येते.
म्हणूनच जेवणाच्या थाळीमध्ये कधीही हात धुवू नये. जर तुम्हाला ही माहिती, व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आपल्या चॅनेलला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता lakshmi.